अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगमनेर गावामध्ये राजकीय वातावरण सध्या तापलंय. कीर्तनकार sangram bapu bhandare यांच्यावर हल्ला झाल्याचा आरोप होतोय, आंदोलनं होत आहेत आणि थोरात आणि विखे खताळ समर्थक एकमेकांच्या समोर आलेत. नेमकं काय घडलंय सविस्तर बघूया. त्याचं झालं असं की शनिवारी म्हणजे 16 ऑगस्टला रात्री संगमनेर जवळ असलेल्या घुलेवाडी गावामध्ये प्रसिद्ध कीर्तनकार sangram bapu bhandare यांचं कीर्तन होतं. रात्री 9 ते 11 अशी वेळ होती आणि या कीर्तनामध्ये त्यांनी अफजल खानाचा उल्लेख केल्याची माहिती येते. त्यांनी जो उल्लेख केला त्यानंतर एका तरुणाने समोर उभं राहत फक्त कीर्तन करा, वेगळ्या विषयावर म्हणजे राजकीय विषयावर बोलू नका अशा अर्थाचा मुद्दा उपस्थित केला आणि वादाला सुरुवात झाली. एका स्थानिक पदाधिकाऱ्याने त्यांना थांबवण्याचा प्रयत्नही केला, मात्र या तरुणाला बाहेर काढण्यावरती महाराज ठाम होते. त्यांनी त्याला सायको असं संबोधलं असंही काहींनी सांगितलंय. त्यांनी पुढे त्याला सांगितलं की तो अभंग तू पूर्ण म्हणून दाखव, ज्याचं निरूपण मी करत होतो, जर तू ते केलंस तर आजचं मानधन मी तुला देतो. त्यावरती त्या मुलाने आम्ही श्रोते आहोत, आमचा जर अभंग पाठ असता तर आम्हीही कीर्तनं केली असती असं प्रत्युत्तर दिलं आणि वातावरणामध्ये तणाव निर्माण झाला. आता त्यानंतर महाराजांना मारहाण झाल्याचं वृत्त अचानक समाज माध्यमांवरती आलं. लोकं जमली आणि मग त्यानंतर गोंधळ वाढत गेला. पण आता त्याच्यावरती आंदोलन आणि प्रतिक्रिया त्यासोबतच राजकीय आरोप प्रत्यारोप यांचा सिलसिला सुरू झालाय. हे सगळं एका बाजूला झाल्यानंतर सोशल मीडियावरती एक व्हिडिओ आला आणि त्याच्या मागची खरी फॅक्ट काय आहे हे पण मी तुम्हाला सांगते. आता यामध्ये अजून एक गोंधळ झाला आणि तो म्हणजे काय, तर हे कीर्तनकार भंडारे यांचं कीर्तन काही दिवसांपूर्वी थोरातांचं मूळ गाव असलेल्या जोर्वे या गावच्या दावलमलिक बाबाच्या यात्रेमध्ये झालं. त्यात त्यांनी मंत्री विखे पाटील आणि आमदार खताळ यांचं कौतुक केलं होतं. त्याचा राग कदाचित काहींच्या मनात असावा, मात्र घुलेवाडीच्या कीर्तनात त्यांनी या दोन्ही नेत्यांचं नाव घेतलं नाही. भंडारे हे हिंदुत्वाचे समर्थक आहेत आणि उघडपणे मान्यही करतात. त्यांनी स्वतः देखील मारहाण झाली नसल्याचा व्हिडिओ प्रसारित केला आहे. मात्र त्यांच्या जोरव्याचा जो व्हिडिओ आहे, जोर्वे गावामध्ये झालेल्या कीर्तनाचा, ज्यामध्ये त्यांनी विखे पाटलांचं कौतुक केलं होतं तो व्हिडिओ आणि घुलेवाडीमध्ये जो गोंधळ झाला तो व्हिडिओ, असे दोन व्हिडिओ एकत्रितपणे पेस्ट करण्यात आलेत आणि व्हायरलसुद्धा करण्यात आलेत आणि म्हणूनच या प्रकरणाला राजकीय हवा दिली जाते. नीट बघितलं तर या दोन्ही व्हिडिओची बॅकग्राऊंड वेगळी आहे. ती कशी वेगळी आहे हे पण बघूया. त्यामुळे स्पष्टपणे त्या दिवशीच्या कीर्तनामध्ये त्यांनी विखे पाटलांचं नाव घेतलं नव्हतं हे तर क्लिअर झालेलं आहे. मात्र त्यांना थांबवण्याचा प्रयत्न झाला हे सुद्धा तितकंच खरं आहे. त्यांना मारहाण झाली नाही हे सुद्धा समोर आलंय.